Hello sir.
हा, बोला.
सर म्हणू काय काय म्हणू तुम्हाला?
काय काय?
मला सर म्हणू का काय म्हणजे?
बोला दादा, दादा म्हणा, सर म्हणा, दादा म्हणा, बोला.
हा दादा, माझं एक काम होतं, खूप अडचणी म्हणजे.
बोला ताई, काय विषय तुमचं?
सगळ्याला मदत मागितली, कोणीच मदत करत नाही. खूप
बरं बरं, मदत करतो मी, मदत करतो. टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मदत करतो. बोला, नाव काय ताई तुमचं?
माझं नाव राधा आहे.
पूर्ण नाव ताई, पूर्ण.
राधा तानाजी कोळी.
बरं, कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी मुरुडपाशी तावरच खेड आहे ना, धाराशिव जिल्हा.
मुरुड.
हां
मुरुड आणि अच्छा अच्छा, मुरुड लास्ट. हां हां, ओके. तिकडून लातूर जवळ येतो.
हां, मुरुडच्या खाली. हां, लातूर इकडून धाराशिव जिल्हा पण आणि तालुका पण येते आम्हाला धाराशिव मुरुड.
बरं बरं, काय विषय ताई, काय मदत पाहिजे सांगा मला.
एकानं आम्हाला असंच फसवून 3 लाख रुपये घेतले ना मला.
बरं, कुठला व्यक्ती समोरचा?
ते म्हणते असं काय, मग कधी म्हणते मी मुंबईचा आहे, कधी म्हणते UKचा, म्हणजे असं काय त्याचा नंबर पण आहे. त्यानं 3 लाख रुपये असंच फसवून माझ्याकडून घेतले.
कधी घेतलंय?
आता महिना 15 दिवस झाला, 15 दिवस.
कशाबद्दल घेतलंय? कशाबद्दल घेतलंय?
असंच की प्रेमाच्या जाळ्यात परत म्हणलं नको मला नाही असं, तर मग असं येईल जाऊन काय म्हणजे 8च दिवसात त्यांना पैसे घेतले. फोनवर बोललं, मी म्हणलं नको आम्हाला असलं नाही जमत, मी नाही प्रेमी वगैरे करणार. मग त्याला त्याच्यामुळं त्याला मी नको म्हणल्यावर त्याने मला फसवलं आणि 3 लाख रुपये घेतले जाते. आता मागायले तर कॉल पण उचलते आणि देत पण नाही पैसे, कधी कधी उचलत पण नाही कॉल. त्याने रोडवर आणले आम्हाला.
मराठी माणूस आहे, कुठला आहे?
हिंदी बोलतोय त्या.
हिंदी बोलतोय?
हां.
तुमचा नंबर त्यांच्याकडे कुठून गेला?
काय म्हणते ते इंस्टाग्रामला घेतला काय की त्याने. मी त्याला म्हणलं तरी नंबर तर इंस्टाग्राम असते ना, त्याच्यावरून त्याने घेतला.
बरं ताई, काय करता तुम्ही काम?
मी काहीच ना, आमची शेती आहे 2-2.5 एकर, एक म्हैस होती, सोयाबीन होतं आमचं. दादा सगळं विकून दिला, कोणीच मदत करेना गेले. आणि त्याला म्हणलं, मी त्याला विचारलं, तो म्हणतो फक्त मुंबईच्या एअरपोर्टवर आहे आणि ते पैसे 20-30 हजार मागतो, मी कुठले देऊ, माझ्याकडे नाही.
बर. तुमचं ताई वय किती तुमचं?
27.
27. बर, नवरा काय करतो?
नाही झालं.
काय?
लग्न नाही झालं.
लग्न नाही झालं? बर, आई वडील काय करतात?
आई वडील आहेत म्हातारे, तिथे आईला माहिती आहे, वडिलांना माहित नाही. आई आजारी पडली, पैसे 10 रुपये झाले नाहीत आणि ती पण शेतीच करते.
अरे भाऊ वगैरे?
आणि पुण्याला असतं कंपनीत असं 10-15 हजार.
काय भाऊला माहिती आहे का विषय?
नाही ना, त्याला माहिती असतं तर त्याने आम्हाला घरात ठेवलं नसतं, त्याला माहितीच नाहीये.
भाऊ म्हणजे काय शिकलेले आहे का भाऊ?
नाही, असं जॉब कंपनीत 10वी 11वी झाली.
दोघंच भाऊ तुम्ही का?
एक बहीण आहे, तिचं लग्न झालंय.
बर, तुमची कास्ट कुठली आहे?
आम्ही कोळीचे आहेत, हिंदू कोळी.
मग हिंदू कोळी. मग ऐकून घ्या, तुम्हाला लग्नाला मुलगा भेटत नाही का? मग ते 3 लाख रुपयामध्ये मुलगा बोलून लग्न केलं असतं की तुम्ही कशाला असे फ्रॉड गोष्टीच्या नादी लागायचं? कळत नाही का तेवढं तुम्हाला? 27 वय आहे ना तुमचं ताई. शिक्षण काय झालं तुमचं?
दहावी.
हां,
दहावी.
10वी शिक्षण झालं की होतं. असं का हो, कोणी येडं पण करत नाही. तुम्ही कुठून त्याचं कुठून माहिती झालं, कसं केलं तुम्ही, ते मला स्टोरी सांगा पहिले.
इंस्टाग्रामवर. इंस्टाग्रामवर. हॅलो दादा.
बोला ताई, बोला.
हां, ते आणि पैशाचेच मी म्हणलं नाही बाबा, माझेच 3 लाख रुपये द्या, आम्हीच रोडवर आले, 10 रुपये नाहीत आमच्याकडे, आम्ही आजारीच पडलं तरी एवढे आणि ते पैसे. मी म्हणलं तू आमच्या घरी ये, तर ते म्हणते नाही तुमच्या घरी आल्यावर तुम्ही मला बांधून घालताल पैसे, असं तसं. मी म्हणलं ते म्हणतं येत.
ताई ऐकून घ्या, इंस्टाग्रामवरून तुमचं परिचय झालाय ना, त्याचं नाव काय म्हणाला त्यांनी?
काय फराज राजपूत काय असं म्हणते, फराज राज. माझ्याकडे नंबर फोटो बी आहेत.
तुम्ही इंस्टाग्राम कधीपासून वापरता ताई?
इंस्टाग्राम 5-6 महिने झालं.
तुम्ही 10वी शाळा शिकलेलं आहे, तेवढं तुम्हाला कळत नाही का? सोशल मीडियावर खूप येड्यात काढतात लोक. आणि तुम्ही नंबर पाठवला वाटतं त्यांना, है नाही, बरोबर ना?
नाही नाही, त्यांनी पाठवला होता मला नंबर, हा माझा नंबर आहे, तुमचा नंबर द्या म्हणून. मला माहिती नव्हतं की असं फसवते खरंच दादा.
बरं, मग तुम्ही नंतर त्याला पैसे फोन पे केलो का त्यांच्या अकाउंटवर पाठवत गेलो?
त्यांच्या अकाउंटवर त्यांनी नंबर पाठवला होता.
किती पाठवत गेलो असं?
एकदा 50, परत 50, असे 20, 30, 40 असे पाठवत.
कशाला, म्हणजे तुमच्यासोबत लग्न करतो म्हणून?
हां हां, माझ्यासोबत लग्न करतो असं तसं म्हणून मला त्यांनी फसवलं.
म्हणजे गोड गोड बोलून तुम्हाला.
हां हां हां, तसंच तुम्ही म्हणताय तसं.
काय तुमच्यासारखं लहान बाळ पण करत नाही हो, असं काय होतंय? हा, 2.5 एकर शेती आहे, वडील नाही तुम्हाला म्हणता, एकटा भाऊ आहे आणि गोष्टी कोणाला असं नसते ना.
सॉरी
अनपढ लोक असेल तर काहीतरी ते केलं. तुम्ही शिकलेले पण आहेत ना, 10वी शिकलेले. आणि असे सोशल मीडियावर ना खूप येड्यात करतात. सोशल मीडियावर नुसतं येड्यात करतात. तुम्ही तर त्यामध्ये येडी दिसाला. असं का होतंय? हा, काय
सॉरी दादा, माझ्याकडून चुकलं, मला माहीत नव्हतं. माझं मन खूप चांगलं आहे, जसं मला वाटतं आपण जसे तसंच जग असेल, पण नाही ते.
हा, असं नसते ना ताई. मग चुकी करता मग आता आता तुम्ही झाली चुकी म्हणता. हॅलो,
हां हां, बोला ना.
असं नसते ताई. लोक खूप येड्यात काढायला बसतात, तुम्ही त्यामध्ये येड्यामध्ये येडे झालं.
हो, चुकलं खरंच दादा.
ठीक आहे, ठीक आहे, चुकी होतात. नंबर सांगा त्या आहे घ्यायला भडव्याचा त्या. आता फोन उचलणार तुमचं का?
हां, मी कॉल करते त्याला, पण ते उचलत नाही. उचलते फक्त 5 मिनिटच बोलते, म्हणते मला काम आहे मला.
नाही नाही नाही, ऐकून घ्या, ह्याच्या पुढे त्याला पैसे पाठवू नका. ते आपल्याकडचे नसतात, ते बाहेर राज्याचे असतात लोक ते. कळालं का? आता मी पूर्ण चौकशी काढतो.
हं.
एक मिनिट नंबर सांगा मला, फोन लावतो त्याला. सांगा नंबर.
हो, हो, तुमच्या ह्यालाच पाठवते दादा मी. तुमचं व्हॉट्सअप हे आहे ना तुमचं नंबरचं व्हॉट्सअप, त्याला पाठवते.
अहो ताई, नंबर सांगा, मी दुसऱ्या नंबरवरून फोन घेतो, कॉन्फरन्स घेतो, डायरेक्ट बोलतो तुम्ही. ऐका तुम्ही फक्त मी काय बोलतो. नंबर सांगा.
हां.
नंबर पण सांगता येत नाही तेवढं.
हा हा
आता रडून काय होणार? रडायला तुम्ही आता येड्यासारखं. झाली झाली चुकी, आता चुकी झाल्यावर काय रडून काय फायदा नसतो.
हां.
सांगा नंबर, ह्याच्या पुढे तसं चुकू नका.
नाही नाही.
आता ह्याच्या पुढे आणखी तुम्हाला पैसे मागेल, त्याला पैसे द्यायचं नाही, नाही तर आपल्या मराठी भाषेमध्ये चांगला त्याला धडा शिकवा त्याला आई घालायला. मी कसं शिकवतो बघा आता. नंबर सांगा.
तो आपल्याला पैसे देणार नाही ना दादा, मग आपले पैसे.
मी बघतो ना, बघतो पुढचं काय कसं करायचं. सांगा तुम्ही नंबर.
हो हो, एक मिनिट हं. खूप अहो खरंच आईचं आजारी पडले तर.
सांगा हो नंबर सांगा ताई पुढचा आता मला.
हो हो, थांब.
आपला कॉल होल्डवर ठेवण्यात आला आहे. कृपया लाईनवरच रहा अथवा थोड्या वेळाने कॉल करा.
नंबर सांगा म्हणल्यावर तुम्ही होल्ड करायला.
अहो ते
12 अंकी नंबर आहे का?
हां,
447380118605.
बरोबर आहे.
ताई हा फ्रॉड नंबर आहे हो ताई, फ्रॉड नंबर आहे, फ्रॉड.
हा हा नंबर आपला ह्याचा नाही आहे तो, आपला साधा कॉल नाही, इंस्टाग्राम ह्याचा आहे, व्हॉट्सअपचा आहे.
व्हॉट्सअप कॉलिंग होतो का?
हा आहे हा number.
Trying to reach is switched off at the moment. Please try.
हे फ्रॉड कॉल असतो ताई, अशा कॉलपासून लांब राहायचं थोडं. अशा कॉलवरती येडा पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकतर सायबरच्या माध्यमातून आपण व्हिडिओ कोणालाही फोन लावताना कोण असं सांगतात का नाही आपल्याला, अशा फ्रॉड गोष्टीपासून लांब राहा म्हणून सांगतात का नाही?
हो इथं शेतात आई, हो इथं पुढं एक खत पसराय गेले. हा सांगतात सांगतात मोबाईलमध्ये.
काय काय?
ते भैया म्हणते आई कुठे गेली, हो की समोर आहे शेतात आहे. हा सांगतात ना मोबाईलमध्ये.
हो. तुम्हाला कळायला पाहिजे ना ताई, असं का हो, पहिले अशा फ्रॉड गोष्टीपासून लांब राहायचं.
काय करावं आता?
अशा फ्रॉड गोष्टीपासून लांब राहायचं ताई, अशा फ्रॉड गोष्टी भरपूर होत आहे. कोणी येड्यात काढतात, पोलिसांच्या नावानं फसवतात, कोणी आर्मीवाल्यांच्या नावानं फसवतात, तुम्हाला लॉटरी लागली असं लागले तसं.
हां हां हां. हो, तसंच फसवलं म्हणजे लग्न असं प्रेमाचं ते. मग काय करावं दादा?
टेन्शन नका आता याच्या पुढे त्याला त्याचा फोन वगैरे आला तर उचलू नका. त्याला कसं धडा शिकवतो बघा आता त्या आई घालायला मी. जे आईला ठेवलं त्याच्या म्हातार शोधलं त्याला. अशा कॉलला तुम्हाला कळत नाही का हो? तुम्ही लहान बालिश आहे का तुम्ही? हा, 30-35 वय आहे तुमचं, 27-30 वय आहे तुमचं, काय लहान बाळ आहे का तुम्ही? आई काय म्हणते तुमची आता?
आईला पण माझ्या आईला काहीच कळत नाही, तब्येत खराब झाली, आजारी पडायला सारखं, बीपी लो होत आहे.
बरं.
आईचा काहीच हात नाही, माझंच माझ्यामुळं पुरं परत आईला कळलं, आई खूप टेन्शन मध्ये.
हं, हं.
त्याचा मला फोन येतो, तो म्हणतो 2-3 दिवसात येतो, तू मुंबईला ये पैसे घेऊन. आई म्हणते ते तुला मारल बिरल. मी म्हणलं नाही, मला जाते भेटाय, बघू कसला गिऱ्हाईक काय करतोय. मग काय करू दादा?
ए पागल, येडी बीड आहे का? ते इथले नसतात, ते बाहेरचे असतात.
तिथं आई.
काय म्हणतो?
तुझे पैसे 50 रुपये का? थांब आई येते, थांब दे, थांब 5 मिनिटं थांब. मग काय करू दादा?
त्याच्या पुढे त्याला फोन वगैरे उचलू नका, त्याचा फोन वगैरे उचलू नका.
नाही.
आता मी करतो. आपण कसं माहिती आहे का, आता ह्या फ्रॉड गोष्टीपासून लांब राहा. तुम्हाला कळलं का? हे पहिले सायबर की आपले सायबरच्या माध्यमातून, पोलीस सायबरच्या माध्यमातून असे पूर्ण महाराष्ट्र भारतभर पूर्ण लोकांना सावध करत आहेत की अशा फ्रॉड कॉल पासून लांब राहा आणि सावध राहा म्हणून.
हो. शाळेत जायचंय का तुला?
आता
मग अर्ध्या तासाने आई येते मग तुझे. हो हो दादा, हो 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 दादा, मग काय करू आता ते पैसे आपले.